जगभरातील अनेक देश भारतासोबत आहेत. पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करण्यात आलेला आहे. सिंधू जल कराराला स्थगिती मिळालेली आहे. परराष्ट्र मंत्रालयाचा मोठा निर्णय. अटारी waghaborder एक मे पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे आणि पाकमधील राजदूताला परत बोलावलं जाणार आहे. कॅबिनेट सुरक्षा समितीकडून हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. जगभरातील अनेक देश भारतासोबत आहेत असं सुद्धा कळतंय. पाकिस्तानी नागरिकांना आता व्हिसा मिळणार नाहीये. सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. परराष्ट्र मंत्रालयाचा सगळ्यात मोठा निर्णय आणि सिंधू जल कराराला स्थगिती सुद्धा मिळालेली आहे. अटारी waghaborder एक मे पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. काही क्षणापूर्वी परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद झाली आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग बातमी म्हणजे पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानी लोकांनी भारत सोडावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्याचा सीसीएस कडून सुद्धा निषेध वर्तवण्यात आलेला आहे. अधिकची माहिती करून प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, नुकतीच परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद आणि अनेक मोठ्या निर्णयांची अनेक मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत.
अगदीच, कारण भारताने आता पाकिस्तानच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे. त्याची नाकेबंदी करण्यासाठी भारत पाक दरम्यान जो सिंधू जल करार झालेला आहे तो स्थगित करण्याची सगळ्यात मोठी घोषणा झालेली आहे. त्याचबरोबर अटारी आणि waghaborder पुढील आदेशापर्यंत साधारणपणे मे मध्ये बंद करण्यात येणार आहे. तोपर्यंत बंद असतील. पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात भारत सोडण्याचे आदेश जे आहेत ते भारत सरकारने आता दिलेले आहेत. भारताचे पाकिस्तानी उच्चायुक्त जे आहे राजदूत तिथे बसतात ते देखील त्यांना देखील भारत सोडण्यास सांगण्यात सांगण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत पाहता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत पाक दरम्यानचा जो सिंधू जल करार आहे तो त्याला देखील स्थगिती देण्यात येणार आहे. अटारी आणि waghaborder एक मे पर्यंत बंद असणार आहे आणि पाकिस्तान नागरिकांना यापुढे भारताचा व्हिसा दिला जाणार नाही, ही सगळ्यात महत्त्वाची बातमी या आत्ताच्या घडीची म्हणता येईल. आणि पाकिस्तान जे नागरिक भारतात राहतात त्यांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहे. पाकमधून भारतीय राजदूत देखील जे आपले आहेत त्यांना देखील आपल्या भारतामध्ये परत बोलवण्यात येणार आहे. तर एकंदरीत पाहता या सगळ्या याच्यामध्ये आता पाकिस्तान मागे आहे हे देखील यामधून स्पष्ट होतं. आणि आता पाकिस्तानला खऱ्या अर्थाने त्याची नाकेबंदी करण्यासाठी भारत सरकारने आता पावलं उचलायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानला ज्या पाकिस्तान ज्या पद्धतीने दहशतवादाला पोचतो त्या तो दहशतवाद तिथल्या लोकांना देखील आता त्रासदायक ठरणार आहे. कारण पाकिस्तानची नाकेबंदी झाल्यानंतर आधी आधीच भिके कंगाल झालेल्या पाकिस्तानला आता भिकेचं कटोरं घेऊन फिरावं लागणार आहे. कारण अमेरिका देखील दहशतवादींना स्थान देणार देणाऱ्या अमेरिका देखील दहशतवाद्यांना स्थान देणाऱ्या पाकिस्तानला आता मदत करणार नाही. त्यामुळे एकंदरीत पाहता भारत सरकारने पाकिस्तानची नाकेबंदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहेत प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे. सिंधू जल जो आपण त्यांच्यासोबत करार केला होता तो देखील थांबवण्यात आलेला आहे. एकंदरीत पाकिस्तानला आता मोठा झटका जो आहे तो या निमित्ताने मिळणार आहे आणि पाकिस्तानमधून ज्या पद्धतीने दहशतवाद्यांना खतपाणी घातलं जातं ते खतपाणी बंद करण्याचं काम आता पाकिस्तानला करावं लागणार आहे.
अ- अ- अगदी कठोर पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे आणि सिंधू पाणी करार सुद्धा थांबवलेला आहे. नुकतीच काही क्षणापूर्वी परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद झालेली आहे आणि अटारी बॉर्डर सुद्धा बंद करणार आहेत. एक मे पर्यंत गेलेल्या लोकांनी परत यावं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे.